महाराष्ट्र सरकारची ladki bahin yojna सुपरहिट ठरली आहे. या योजनेत महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये दिले जातात. ही रक्कम वाढवून दोन हजार शंभर रुपये करणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. त्या योजनेत आता दोन हजार शंभर रुपये कधीपासून येणार याकडे महिलांचे लक्ष आहे. दरम्यान या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. माजी मंत्री आदिती तटकरेंनी आता दोन हजार शंभर रुपये कधीपासून येणार हे स्पष्टच सांगितलं आहे. आदिती तटकरेंनी एका वृत्तपत्राला दिलेल्या माहितीत म्हटले आहे की वाढीव निधी हा लाडक्या बहिणींना येत्या अर्थसंकल्पापर्यंत म्हणजे मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत येईल. त्यामुळे लाडक्या बहिणींना अजून काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सध्या अनेक प्रश्न निर्माण केले जात आहेत. ladki bahin yojna बंद होणार, दोन हजार शंभर रुपये महिलांना मिळणार नाहीत अशा अनेक चर्चा सुरू होत्या. अशातच Aditi Tatkare यांनी महिलांना दोन हजार शंभर रुपये कधीपासून येणार हे सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना वाढीव निधी लवकरच मिळेल, याबाबतच निर्णय दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात घेतला जाईल, असं Aditi Tatkare यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता महिलांना दोन हजार शंभर रुपये मिळण्यासाठी मार्च महिन्याची वाट पाहावी लागणारी आहे.